नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
चाळीसगाव शहर हे शांतताप्रिय म्हणून ओळखले जात असले तरी मागील काही वर्षांत वाढत्या गुन्हेगारी प्रवृत्तीवर नियंत्रण ठेवण्यासाठी प्रभावी पोलीस कारवाई करणे आवश्यक झाले आहे. पोलिसांकडून शहरातील संवेदनशील भागात मागील गस्त वाढवण्यात आली आहे. समाजविघातक कृत्य करणाऱ्या इसमांविरुद्ध कठोर कारवाई केली जात असली तरी अलीकडे गावठी कट्टे अनेक ठिकाणी पोलिसांना मिळून येत असल्याने पोलिसांनी शोध मोहीम हाती घेणे आवश्यक आहे. दिनांक 24 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी पोलीस उपनिरीक्षक संदीप घुले यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की हॉटेल विराम परमिट रूम बार, स्टेशन रोड, चाळीसगाव येथे एक इसम गावठी कट्टा बाळगून आहे. त्यांनी पोलिसासह एकाची झाडाझडती घेतली असता किरण कैलास गायकवाड व 21 वर्षे, मूळ राहणार संवसर, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर, सध्या शिर्डी बायपास, खंडोबा मंदिर जवळ, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर याचे जवळ एक गावठी पिस्टल व 2 जिवंत काडतुसे असा 32,000 रुपये किंमतीचा मुद्देमाल मिळून आला. पोलिसांनी शस्त्र व काडतुसे जप्त केली. सदर इसमाविरुद्ध चाळीसगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर क्रमांक 58/2025 अन्वये भारतीय हत्यार प्रतिबंध कायदा कलम 3, 7 व 25 तसेच महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 135 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कारवाई पोलीस उपविभागीय अधिकारी श्री राजेशसिंह चंदेल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप घुले आणि पथकाने केली. नाशिक संभाग ब्युरो, मोतीलाल अहिरेची रिपोर्ट.